नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत kolhapur जिल्ह्यातील hatkalagde तालुक्यात आळते गावाजवळ असलेले हे प्रसिद्ध रामलिंग मंदिर. हे मंदिर प्रभू श्रीराम यांच्या महतीसाठी प्रसिद्ध आहे. 14 वर्षाच्या वनवासामध्ये असताना प्रभू श्रीरामांनी येथे वास्तव्य केले होते अशी माहिती मिळते. आळते गावच्या मागे छोट्याशा डोंगराच्या कुशीत गर्द वनराईत असलेले हे रामलिंग मंदिर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी असा पौराणिक इतिहास या रामलिंग मंदिराला आहे. चारी बाजूने हिरवळ, कडक उन्हातही आल्हाददायी शांत असे वातावरण येथे असते. श्री रामलिंग मंदिर हे एका अखंड दगडात कोरलेले असून या ठिकाणी महादेवाच्या पिंडीची पूजा अर्चा केली जाते. प्रभू राम 14 वर्षाच्या वनवासात असताना या ठिकाणी त्यांचे वास्तव्य होते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर येथे गेली 100 वर्षावरून अधिक अखंडपणे सुरू असलेले धुनी म्हणजे अग्निकुंड पाहावयास मिळते. तसेच मोठा सभामंडप व सभामंडपात विठोबा रखुमाईची मूर्ती आहे. मंदिरात आपण जसे जसे पुढे जाऊ तसे तसे आपल्याला अतिशय कोरीव व सुरेख अशी दोन नंदी पाहायला मिळतात. मंदिराकडे जाताना छोटेसे पण सुरेख कोरीव असे प्रवेशद्वार आहे. वरच्या बाजूला नक्षीकाम पाहावयास मिळते. मंदिरामध्ये आपल्याला थोडे झुकून जावे लागते. आतमध्ये प्रवेश करताना दोन्ही बाजूस आपल्याला पाण्याचे साठे पाहायला मिळतात. तीव्र ऊन असताना सुद्धा मंदिरामध्ये अतिशय गारवा जाणवतो. पुढे गेल्यानंतर आपल्याला समोर गणेशाची पुरातन अशी मूर्ती पाहावयास मिळते. डाव्या बाजूस आपल्याला वीरभद्राची सुरेख अशी मूर्ती पाहावयास मिळते. पुढे आपल्याला पाहायला मिळते प्रभू रामचंद्रांनी स्थापन केलेले शिवलिंग. आम्हाला स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रभू श्रीराम वनवासात असताना इथे आले होते. त्यांनी इथे शंकराची आराधना केली आणि अभिषेकासाठी बाण मारून झरे काढले अशी आख्यायिका आहे. येथे अखंड झरे पाहायला मिळतात. यामुळे गुहेच्या छताला पाणी झिरपून लवणस्तंभ तयार झालेले आहेत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला गोमुखातून सतत पाण्याची धार वाहत असते व पुढे उजव्या बाजूस एक कुंड आहे. यामध्ये अनेक मासे व कासव पाहायला मिळतात. आजूबाजूला सप्तऋषींच्या नावाची मंदिरेही आहेत.
त्या बाजूने वरती गेल्यानंतर आपल्याला जुन्या दगडी धर्मशाळाही पाहायला मिळतात. या भागात धुळोबा व अल्लमप्रभू यांची मंदिरेही आहेत. त्यामुळे पावसाळ्यात आणि श्रावणात येथे भाविकांची भरपूर गर्दी असते. यानंतर आपण धुळोबा, अल्लमप्रभू यांची मंदिर पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.